असं काय मास्तर साहेब, गधडी काय, नालायक, हरामजादी, थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा. मोठं समजतो स्वतःला मास्तर, तुझं गटारात घाल जा शास्तर, तुझं मसणात गेलंय ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझा क तुझा ख तुझा ग तुझा घ, माझ्या पैजेचा घेतोय इडा, तुला शिकवीन चांगलाच धडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरवीन समदा माज, तुझा उतरवीन समदा माज, जेव्हा येशील गुंडाळून लाज, माझे चाटत येशील बुट, तेव्हा मी म्हणन काय आज इकडं उठ. हात पसरून मागशील भीक, तवा मी म्हणन आधी शुद्ध बोलायला शिक. हात पसरून मागशील भीक, तवा मी म्हणन आधी शुद्ध बोलायला शिक. मग उडवून हात सांगेन धरायला वाट, चल बाहेर मुकाट, उग वळवळ करतोय किडा. तुला शिकवीन चांगलाच धडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओ हो हो आ हा हा, लवली चार्मिंग ब्युटी हाय. समदे धरत्याल मंजूचं पाय, समदे धरत्याल मंजूचं पाय. कुत्र्या वाणी घोळवतील गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. कुत्र्या वाणी घोळतील गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Philip. Manjuben केम छो? Come come go hanging garden, I beg your pardon. कोणी देईल सिलिकची साडी, कोणी देईल सिलिकची साडी, कोणी देईल मोत्याची पुडी, कोणी घालेल फुलांचा सडा. तुला शिकवीन चांगलाच धडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. मग मग कुठूनसा येईल राजकुमार, मग कुठूनसा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला जेव्हा नजर भिडल, झटकन माझ्या पायाच पडल, म्हणल राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती है कैसी अदा. माग माग काय हवं ते माग, प्यारी माझ्यावर धरू नको राग. माग माग काय हवं ते माग, प्यारी माझ्यावर धरू नको राग. मी मात्र गावठीच बोलीन, मनाची गाठ हळूच सोडीन, गालावर चढल लाजाची लाटी आणि नजर जाईल अलगद खाली. मी म्हणीन असं हो कसं, लोकात होईल उगच हसं. असं हो कसं, लोकात होईल उगच हसं. सरड्याची धाव कुंपणापर्यंत आणि टिटवीनं धरावी का दर्याची हाव. सरड्याची धाव कुंपणापर्यंत आणि टिटवीनं धरावी का दर्याची हाव. सोन्याच्या कंठ्याला सुतळीचा गोट आणि गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा, आणि गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग राजाच येईल रथात बसून, मग राजाच येईल रथात बसून, म्हणल कसं बी कर पण हो माझी सून, कसं बी कर पण हो माझी सून.
दरबारी धरत्याल मुठीत नाक, दरबारी धरत्याल मुठीत नाक, म्हणतील अगं राजाचा मान तरी राख, अगं राजाचा मान तरी राख. तोरणं बांधा रांगोळ्या काढा, तोरणं बांधा रांगोळ्या काढा, या अशोक मास्तराला शिकवीन चांगलाच धडा, या अशोक मास्तराला शिकवीन चांगलाच धडा. मंजू म्हणाल महाराज ऐका, मंजू म्हणाल महाराज ऐका, या अशोक मास्तराला बेड्याच ठोका, या अशोक मास्तराला बेड्याच ठोका. शिशाचा रस याच्या कानात वता आणि लखलख सुरीनं याची गर्दन तोडा, आणि लखलख सुरीनं याची गर्दन तोडा. माणसाला घोड्याच्या शेपटाला जोडा आणि पालटून काढून चापकानं फोडा, आणि पालटून काढून चापकानं फोडा. राजाचे शिपाई धरत्याल तुला, राजाचे शिपाई धरत्याल तुला, तेव्हा म्हणशील म्हणजे सोडीव मला, तेव्हा म्हणशील म्हणजे सोडीव मला. तुझा अ, तुझा आ, तुझा न, तुझा ण, तुझं श भस्कन अंगावर येणं. तुझ्या चुरूचुरू जिभेला आता कायमचं टाळ, तुझ्या चुरूचुरू जिभेला आता कायमचं टाळ. महाराज म्हणतील याची गर्दन तोडा, महाराज म्हणतील याची गर्दन तोडा. मी म्हणन जाऊ द्या गरीबाला सोडा, मी म्हणन जाऊ द्या गरीबाला सोडा. म्हणशील मंजूदेवी आलो तुला शरण, मग म्हणशील मंजूदेवी आलो तुला शरण, आणि मी म्हणन आला शरण त्याला देऊ नये मरण, त्याला देऊ नये मरण.